सादर करीत आहोत विभूतिभूषण बॅनर्जी लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग 31, त्या अनाथ भावासाठी. तिसऱ्या प्रहरी गोकुळची बायको वरच्या मजल्यावर गेली. निरेनच्या खोलीत डोकावून पाहिलं तर उकाड्यामुळं झोप येत नसल्यामुळं त्यानं जमिनीवर चटई अंथरली होती आणि तो शांतपणे पत्र लिहित बसला होता. नेहमीप्रमाणे चेष्टेनं हसत गोकुळची बायको म्हणाली, भाऊजी झोपला नाहीत? मला वाटलं तुम्ही तर झोपला असाल. आज रानकेळीची भाजी का खाल्ली नाहीत? आवडली नाही वाटतं? परवाची ती भाजी मात्र सगळी संपवली होती. या या ना बहुदी. अहो मी ती भाजी कशी खाणार? किती तिखट. डोळ्यातून नुसत्या धारा लागल्या आणि भाजीतून मिरची कशी वेगळी काढणार? तुम्ही पूर्व बंगाली लोक फार तिखट खाता बुवा. गोकुळची बायको आत आली. तिच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे ती साडीचा पदर दातात धरून भिंतीशी उभी राहिली आणि म्हणाली, काय हो भाऊजी, तुमच्याकडे उन्हाळा कसा असतो? फार भयंकर, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. एप्रिल महिन्यात आम्ही घरात झोपू शकतो म्हणता? अहो काय सांगायचं, आधी सगळं घर भिजवावं लागतं, चांगलं थंड होऊ द्यावं लागतं, मगच तुम्ही घरात झोपू शकता. असं बरं, तुमचं गाव इथून किती लांब आहे? इथून बघा रेल्वेनं बरोबर 2 दिवस लागतात. पण काय हो भाऊजी, गया काशीला जाताना रेल्वे म्हणे जमिनी खालून जाते? जमिनी खालून नाही हो, ते बोगदे असतात भाऊजी. मग ते पडत कसे नाहीत? तिच्या निरागस खेडूत मनाला असे अनेक प्रश्न पडत. सांगोवांगी कानावर आलेल्या अशा बऱ्याच गोष्टींची खात्री ती निरेनकडून करून घ्यायची आणि निरेनसुद्धा कधी चेष्टामस्करी करीत तर कधी गंभीरपणे तिला पाहिजे असलेली माहिती सांगायचा. अशा बऱ्याच गप्पा गोष्टी चालत. तिचा निरागस साधेपणा आणि आनंदी वृत्ती निरेनला फार आवडायची. तिच्याकडे विनोदबुद्धी होती, तसाच हजर जबाबीपणासुद्धा होता. तुम्ही कधी प्रवास वगैरे करत नाही का? असंच एकदा निरेन म्हणाला. प्रवास? काहीतरीच काय भाऊजी, मग शेतातली कामं कोण करील? आणि इतका वेळ हसत खिदळत बोलत असलेली गोकुळची बायको आवाज खाली आणत म्हणाली, भाऊजी माझ्यासाठी एक काम कराल? आधी काय काम आहे ते सांगा. आधी वचन द्या कराल म्हणून. तसं नको, आधी काम सांगा. मी कोऱ्या कागदावर सही करणार नाही, कारण मी कायद्याचा विद्यार्थी आहे. सांगा बघू. पदराला बांधलेली गाठ सोडून 2 कर्णफुलं निरेनच्या हातावर ठेवत गोकुळची बायको म्हणाली, यांच्या बदल्यात मला 5 रुपये द्याल?
का हो बहुदी? मला एकाला पाठवायचे आहेत. हा पहा पत्ता, इंग्रजीत आहे. पत्ता वाचत निरेन म्हणाला, तुमचा भाऊ आहे वाटतं, हो ना? श्श्श, त्यांच्या कानावर पडेल. त्याने 5 रुपये मागवलेत. आता एवढे माझ्याजवळ कुठले? माझी परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे. म्हणून मग शेवटी ही कर्णफुलंच विकायचं ठरवलं. मला फक्त 5 रुपये द्या. त्या बिचाऱ्याचं या जगात माझ्याशिवाय कोणीही नाही. आणि असं बोलता बोलता तिचा गळा भरून आला आणि डोळ्यात अश्रू ओथंबून आले. मी तुम्हाला 5 काय 10 रुपये देतो, ते तुम्ही पाहिजे तेव्हा परत करा, पण मी तुमची कर्णफुलं घेणार नाही. क्षणात अविश्वासानं हसत परंतु तरीही चेष्टेनं गोकुळची बायको म्हणाली, असं नाही चालणार, तुम्हाला ती घेतलीच पाहिजेत. तुमचं हे कर्ज न फेडता मी मेले तर मला ते फेडण्यासाठी दुसरा जन्म घ्यावा लागेल, म्हणून म्हणते ते घ्या. आता मला गेलं पाहिजे. आणि असं म्हणत घाईघाईनं ती निघाली. जाण्यापूर्वी पुन्हा एकदा कुजबुजल्यासारख्या आवाजात ती म्हणाली, कुणालाही सांगू नका बरं भाऊजी, अगदी कोणाला सुद्धा. आणि असं म्हणून ती चटकन निघून गेली.